अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण बघा, आपण आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घेतो, आपण आपल्या आयुष्यात आपले हाऊस माऊस पूर्ण करतो, आपण घर घेतो, गाडी घेतो, काहीही घेतो, तेव्हा आपण कोणत्याही गोष्टी म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी, घरातलं फ्रीज घेतलं, घरातला TV घेतला, काहीही घेतलं. आजकाल कोणतीही गोष्ट घेणं खूप सोपं झालेलं आहे, पण ते घेण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं छोटंसं असू दे किंवा मोठं असू दे, कर्ज घ्यावं लागतं. कर्ज म्हणजे ते अगदी 5,000 रुपयाचं असो, 500चं असो किंवा 5 लाखचं असो किंवा 50 लाखाचं असो. याचसाठी तुम्हाला असं जर का एखाद्या वेळेस झालं असेल की माझं कर्ज इतकं वाढलं आहे, माझं कर्ज, माझं देणं इतकं वाढलं आहे की माझं ते संपता संपत नाही आहे आणि एक संपलं की दुसरं काहीतरी माझ्या पाठीशी येतं आहे. असं खूप जणांबरोबर होतं, असं खूप लोकांबरोबर होतं. पण त्यासाठी मार्ग काय करावं, पैसा कुठून आणावा, त्याचबरोबर आपण जे पैसा कमवतोय तो पैसा कसं काय आपण आपल्या आयुष्यात असा पुरवावा की आपल्याला कुठेच कमतरता नाही झाली पाहिजे, असं कमी पडलं नाही पाहिजे. त्यासाठी बघा, त्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जसं मी तुम्हाला दरवेळेस सांगते, स्वामी सेवा करा, दत्त सेवा करा, दत्तगुरूंची सेवा करा, स्वामींचं नामस्मरण करा. कोणत्याही प्रकारात तुम्हाला सांगू, स्वामी हे शिव आहे, स्वामी विष्णू आहे, स्वामी ब्रह्मा आहे, स्वामी शनिदेव आहे, स्वामी कृष्ण आहे, स्वामी सगळेच आहेत. बघा, स्वामी आपल्यासाठी म्हणजे असं कोणच असं वेगळं नाही आहे. त्यांच्या समोर एक आपण म्हणतो ना, आतुरतेने हाक मारलेली हे स्वामी आपल्याला स्वतःहून आपल्या गोष्टी ज्या आहेत ते नीट करतात. पण बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की कितीही मी स्वामी सेवा करतो पण माझं काही माझ्या मागचं दुखणं काही संपत नाही. यासाठी तुम्हाला आवर्जून फक्त 5 गुरुवार एक छोटासा चमत्कारी उपाय करायचा आहे. अगदी सोपा आहे, काहीही वेगळं करायची गरज नाही, काहीही अशा गोष्टी करायची गरज नाही आहे. तुम्हाला खूप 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 साधी सेवा करायची आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर वेळ काढावा लागेल, पण तो करायचा आहे. वेळ किती काढायचा ते पण मी तुम्हाला सांगते. त्यासाठी बघा, फक्त फक्त आणि फक्त मनात दृढ निश्चय, मनात विश्वास आणि मनात हे असायला हवं की नाही, ह्यानी माझी जी इच्छा आहे, माझा जो त्रास आहे तो निघणार आहे. पण ह्याचा अर्थ असं नाही की आपण कामं करणं सोडून द्यायचं. बरेचसे जण मला खाली कमेंटमध्ये म्हणतात, मग मॅडम कामं केले नाही तर चालेल का, फक्त एवढंच करायचं का? असं नसतं. बघा, आपण जेव्हा जेवण बनवतो सगळी पदार्थ घालतो, भाजी तर तयार होतेच शिजल्यावर, पण मीठ घातल्याशिवाय त्याला चव येते का? अजिबात नाही. तिखट घाला, हळद घाला, मसाले घाला, काहीही घाला, भाजी शिजून सुंदर दिसेल तुमची, पण त्यामध्ये मीठ घातल्याशिवाय त्याला चव येत नाही. ते मीठ म्हणजे स्वामी भक्ती, ते मीठ म्हणजे तुमचं आध्यात्मिक वळण, आणि ते छोटंसं वळणसुद्धा तुमच्या आयुष्याला रुचकर बनवू शकतं. त्यामुळे तुम्हाला अगदी छोटीशी सेवा करायची आहे. फक्त 5 गुरुवार, फक्त आणि फक्त 5 गुरुवार स्वामी सेवा. कोणती स्वामी सेवा? 11 माळ जप वगैरे नाही सांगणार मी. स्वामी सेवा तुम्हाला काय करायची आहे, स्वामींच्या समोर बसून तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाच्या दिव्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या दिव्यासमोर आणि स्वामींसमोर बसून आधी प्रार्थना करायची आहे की स्वामी, माझ्याकडे अशी अशी अडचण आहे, मी तुमच्याकडे हे मागणं घेऊन आली आहे, तर मला तुम्ही ह्या त्रासापासनं, ह्या गोष्टीपासनं, ह्या कर्जापासनं बाहेर काढा, मला लगेच तुम्ही यामधनं काहीतरी मार्ग दाखवा. ते नक्की तुम्हाला दाखवते. आता दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, समोर एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आणि तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणायचा आहे, इतक्या कळकळीने म्हणायचा आहे की तुम्हाला स्वामींना हाक मारायची आहे. त्याच नंतर सर्वात महत्त्वाची तुम्हाला दत्त बावणी म्हणायची आहे. दत्त बावणी, तारक मंत्र आणि दत्त बावणी हा 5 गुरुवार हे सकाळी उठल्या उठल्या काहीही न खाता पिता, म्हणजे सहसा चहा वगैरे घेतला तर चालेल, पण सकाळी उठून तुम्हाला तारक मंत्र, दत्त बावणी म्हणायची आहे आणि त्याचबरोबर गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचायचा आहे. फक्त ह्या 3 गोष्टी तुम्ही 5 गुरुवार केल्यानं तुमच्या मागचं कर्ज काय, तुमच्या मागची सगळी संकटं ही दूर झाल्याशिवाय राहणार नाही. करून बघा. 5 गुरुवार काय, 5व्याच्या आतच तुम्हाला कुठून ना कुठून मार्ग सापडतील. फक्त कष्टाला घाबरू नका आणि कष्ट करत राहा. एवढीच आजची सेवा होती. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.